बाळासाहेबांचा फोटो न वापरता शिंदेंच्या वडिलांचा फोटो वापरून मोदींनी विधानसभेला मतं मागून दाखवावीत असं आव्हान उद्धव ठाकरे यांनी दिले. असं असेल तर तुम्ही शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो का वापरता, तेही कुणाचे तरी वडील आहेत, असा टोला शिंदे गटाचे प्रवक्ते Sanjay Shirsat यांनी लगावलाय.
आमंत्रण देतोय, विधानसभेचा प्रचार maharashtra त आत्तापासून सुरू करा. मी आहे आणि तुम्ही आहे, फक्त या शंडांना बाजूला ठेवा. नाव चोरायचं नाही, वडील चोरायचे नाहीत, धनुष्यबाण चोरायचं नाही. धनुष्यबाण बाजूला ठेवा, नवीन निशाणी घ्या, मिंद्याच्या वडिलांचा फोटो लावा आणि या समोर. अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले?
जर उद्या जर तुम्हाला सांगितलं, कोणी आव्हान जर दिलं तुम्हाला, होय आम्ही तुम्हाला आव्हान देतो, शिवाजी महाराजाचा पुतळा ठेवण्याचा तुमची लायकी नाही, ते कुणाचे तरी वडील होते. बाबासाहेबाचा फोटो ठेवता कामा नाही, तेही कुणाचे वडील होते. मग काय कराल? मग काय कराल? शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही मतं मागता, बाबासाहेबांचं नाव आत्ताशी तुम्हाला आठवायला लागलं आत्ता लोकसभेपासून, तेव्हा कुठं त्यांचा फोटो तुमच्याकडे यायला लागलाय.